बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण देशामध्ये अनेक लोकांनी राजकारण केलं. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन अनेक लोक मोठं झाले. बाबासाहेबांचं नाव करून काही लोकांनी चोऱ्या आणि दरोडेखोऱ्या सुद्धा केल्या आणि बाबासाहेबांच्या नावावर लाखो करोडो लोक जगतात. जसं रेल्वेमध्ये भीक मागणारे भिकारी असतात ना, बाबा के नाम पे कुछ दे दे बाबा. अरे नको तेवढे भिकारी बाबासाहेबांचं नाव घेऊन जगले, बाबासाहेबांचं नाव घेऊन बदमाश झाले. बाबासाहेबांच्या नावावर सगळ्यांना जगण्याचा अधिकार आहे. मग त्या बाबासाहेब आंबेडकरांचा नातू जेव्हा आपल्याला मतं मागायला येतो तेव्हा आपल्यातले काही कपाळ करंटे, काही बदमाश आपल्याला अपप्रचार करताना दिसतात. मी आपल्या सर्व लोकांना विनंती करण्यासाठी उभा आहे. या गोंदियामध्ये निवडणुकांच्या काळामध्ये दारू, मटण आणि पैशाचा महापूर असतो. या गोंदियामध्ये जे स्वतःला आंबेडकरवादी म्हणतात, स्वतःला संविधानवादी म्हणतात, हे सगळे माणसं प्रफुल्ल पटेलच्या बंगल्याच्या बाहेर गोंडा घोळताना तुम्हाला या 2-4 दिवसामध्ये पाहायला मिळतील. या गोंदिया शहरामध्ये नाम बाबा का म्हणजे भाषण बाबासाहेबावर हातभर करतील, पण निवडणुकांच्या काळामध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं दारू आणि मटण खाण्यासाठी काही टोळ्या आपल्या शहरामध्ये सक्रिय असतात. मला आपल्या सर्वांना विनंती करायची आहे, या 7-8 दिवसाच्या दारू मटणमुळे काय आपल्या घरादारांचा उद्धार होणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टी जवळ आपला उद्धार करण्याचा कोणताही कार्यक्रम नाही. पण आपल्या सगळ्यांना हे लोक फक्त दारू, मटण आणि पैशाच्या आमिषा पलीकडे काही दाखवत नाहीत. मी आपल्या सगळ्यांना महाराष्ट्रातली आजची परिस्थिती आहे, बाबासाहेब आंबेडकर स्वतः या भंडाऱ्यामध्ये लोकसभेची निवडणूक लढायला आले. 1953-54 मध्ये बाबासाहेब आले. आपल्यातल्या अनेक लोकांना माहित नसेल की बाबासाहेब आंबेडकरांना डायबिटीज नावाचा आजार होता, अत्यंत गंभीर आजार. बाबासाहेब आंबेडकरांना हाय ब्लड प्रेशर, अत्यंत भयानक उच्च रक्तदाब. बाबासाहेब आंबेडकरांना अनेक शारीरिक व्याधी होत्या. बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या डॉक्टरांनी सल्ला दिला होता की तुम्ही घराच्या बाहेर पडायचं नाही, तुम्ही बेड रेस्ट घ्यायची. वय वर्ष बाबासाहेब आंबेडकरांचं 65, 65 वर्षाचे वयोवृद्ध बाबासाहेब आंबेडकर, डायबिटीज आणि बीपी सारख्या आजारानं त्रस्त असणारे बाबासाहेब आंबेडकर, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या डाव्या पायाच्या अंगठ्याला जखम त्यांना बूट घालता येत नव्हता बाबासाहेबांच्या पायामध्ये. बाबासाहेबांच्या बीबीच्या खाली एक साधा फोड आला, तो फोड फुटला, पण बाबासाहेब डायबिटीज पेशंट असल्यामुळे तो फोड कधी बाबासाहेबांचा दुरुस्त झाला नाही. मी हे का बोलतोय? बाबासाहेब आंबेडकरांना चालता येत नव्हतं, ते काठी घेऊन काठी टेकत टेकत चालत होते. 1954 ला या गोंदियामध्ये बाबासाहेब आंबेडकर आपल्या प्रत्येकाच्या दारोदार बाबासाहेब आंबेडकर पदर पसरून आपल्याला मतं मागितले या जिल्ह्यामध्ये. बाबासाहेब आंबेडकर इथं लोकसभेच्या निवडणुकीला येतात आणि आपल्या सगळ्या गोंदियातल्या लोकांना माहित असेल नसेल, प्रफुल्ल पटेलांच्या बापाने म्हणजेच मनोहर पटेलांनी काय षडयंत्र केलंय गोंदियातल्या लोकांना माहिती आहे. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महापुरुषाचा इथं पराभव झाला. मी आता तुम्हाला एवढा साधा प्रश्न उपस्थित करण्यासाठी हा इतिहास भूगोल सांगितला की बाबासाहेबांनी जरी संविधान लिहिलं असलं तरी बाबासाहेबांना हे माहित होतं की संविधान लिहून उपयोग नाही, हे संविधान चालवण्यासाठी खासदार बनणं गरजेचं आहे. कुठून चालतं संविधान? आज या चौकामध्ये आपण नुक्कडमध्ये 100-200 माणसं बसलोय. या नुक्कडवर बसून संविधान चालत नाही. कुठल्या तरी हॉटेलवर बसायचं, चहा प्यायचा, गोवा गुटखा खर्रा खायचा, पिचकाऱ्या मारायच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या चर्चा करायच्या. आपल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की संविधान तो अच्छा है, मगर चलाने वाला मनु का बच्चा है. प्रश्न हा संविधानाचा नाही. संविधानामध्ये या देशातल्या प्रत्येक जाती धर्माच्या सुरक्षेचे कायदे आहेत. प्रत्येक माणसाला सुरक्षा देणारं आपलं संविधान आहे. 5 मिनिटं असेल, मी आपल्याला विनंती करेल, संविधानाला चालवण्याची ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मागितली आणि खासदार बनायची विनंती केली, पण या जिल्ह्यामध्ये बाबासाहेब खासदार बनू शकले नाहीत. हे आयुष्यभराचा आपला इतिहास झालेला आहे. जे जे स्वतःला नेते म्हणतात, आपली माणसं, आपला कोणी नेता राहिलेला नाही. सगळेच्या सगळे कटोरा घेऊन भिकारी झाले आहेत. एक जागा द्या, दोन जागा द्या, पैसे द्या, दारू द्या, मटण द्या. अशा भिकाऱ्यांच्या टोळ्यामध्ये काँग्रेस आणि भाजपाच्या नेत्यांना गुडघ्यावर आणून त्यांना झुकवणारा कोणी नेता असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हा एकमेव नेता आहे की जो या प्रस्थापितांना आज टक्कर देतो.